आणि एक मोठी बातमी अपघाताची मुंबईतनं येते. विक्रोळीमध्ये पूर्व द्रुतगती मार्गावरती क्रेन कोसळली आणि भीषण अपघात झालाय. तर यामध्ये एक दुचाकीस्वार गंभीर जखमी झालेला आहे. विक्रोळी उड्डाण पुलावरील ठाण्याच्या दिशेनं जाणारी वाहतूक त्यामुळे ठप्प झाली आहे. पूर्व द्रुतगती मार्गावरती एक क्रेन कोसळली आहे आणि एका दुचाकीस्वार हा गंभीर जखमी झाल्याची माहिती समोर येते. अलिबागवरनं भांडूपच्या दिशेनं ट्रेलरवरनं पूर्व द्रुतगती मार्गानं ही क्रेन भांडूपच्या दिशेनं निघाली होती आणि यावेळेला घाटकोपरचा जो पूल आहे तो उतरत असताना ट्रेलरचा दोर तुटला आणि क्रेन खाली रस्त्यावरती कोसळली. याखाली एक दुचाकीस्वार आलाय, त्यात त्याचे पाय हे धडापासून वेगळे झालेले आहेत. त्याला सायन रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. घाटकोपर ब्रिज वाहतुकीसाठी गेले सहा तास बंद करण्यात आलाय आणि वाहतूक सध्या सर्व्हिस रोडनं सुरू करण्यात आली आहे. अधिक माहिती घेऊयात, भाग्यश्री प्रधान आमची प्रतिनिधी आपल्यासोबत आहे. भाग्यश्री, अतिशय भीषण असा हा अपघात झालाय, काय सध्याचे तिथले अपडेट?
नक्कीच प्रज्ञा, आपण जर बघितलं तर ही क्रेन आहे ती कोसळली होती सकाळी जवळपास चारच्या आसपास. त्यानंतर सहा तास झालेले आहेत. पूर्व द्रुतगती मार्गावरची जी वाहतूक आहे ती ठप्प झालेली आहे. ट्रे क्रेन हलवण्यासाठी प्रशासन तसंच वाहतूक पोलीस देखील मोठ्या प्रमाणात प्रयत्न करताना पाहायला मिळत आहेत. मात्र अजूनही त्या क्रेन हलवण्यासाठी थोडा वेळ लागणार असल्याची माहिती प्रशासन तसंच वाहतूक पोलिसांकडून देण्यात येते. मात्र आपण जर बघितलं तर हा जो ट्रक होता किंवा ही जी क्रेन होती ही अलिबागवरून भांडूपच्या दिशेने निघालेली होती आणि पूर्व द्रुतगती मार्गाने भांडूपच्या दिशेत येताच त्याचा अपघात झालेला आहे. घाटकोपरचा ब्रिज जिथे उतरतो तिथे या ट्रेलरचा दोर तुटला आणि क्रेन खाली रस्त्यावर कोसळली. यामध्ये एक दुचाकी स्वार जो आहे तो गंभीररित्या जखमी झालेला आहे. त्याच्यावर सायन रुग्णालयात सध्या उपचार सुरू आहेत. आणि गेले मात्र असं असलं तरी घाटकोपर ब्रिज वाहतुकीसाठी गेले सहा तास बंद आहे आणि वाहतूक जी आहे ती सर्व्हिस रोडने सुरू करण्यात आली आहे. मात्र सर्व्हिस रोड हा छोटा असल्याने मोठ्या प्रमाणात जी वाहतूक आहे ती ठाण्याच्या दिशेने मुंबईकडे येणारी असते. या ही जी वेळ आहे हा पीक टाइम आहे. चाकरमानी कार्यालयात जायला निघालेले असतात, त्यामुळे वाहतूक कोंडीला मात्र याचा मोठा फटका बसलेला प्रज्ञा पाहायला मिळतो.
नक्कीच, मात्र सध्या आपण पाहतोय वाहतूक कोंडी मोठी झालेली आहे. हा जी पडलेली क्रेन आहे ती हटवणं हेच मोठं जिकिरीचं काम आहे जे सध्या पोलीस प्रशासनाच्या वतीनं वाहतूक शाखेच्या वतीनं होताना पाहायला मिळते. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी भाग्यश्री.